नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar, Tasgaon, Yash Agro Lab. कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन ही संकल्पना घेऊन आपण महाराष्ट्रभर फिरतोय, कर्नाटकातसुद्धा फिरतोय. त्यातलाच एक भाग म्हणून आपणाशी संवाद साधण्यासाठी मी नाशिकला, जिल्हा नाशिक, तालुका दिंडोरी इथं म्हणजे वलखेड फाटा आहे तिथं येतोय. तिथं दत्तकृपा मंगल कार्यालय आहे, त्या मंगल कार्यालयात येतोय. तिथल्या गुरुदत्त ॲग्रो एजन्सीच्या संचालकांनी आपणाशी संवाद साधण्यासाठी तिथं बोलवले. माझी विनंती आहे आपल्याला की एकूणच द्राक्ष बागेच्या बाबतीत ज्या अडचणी निर्माण झालेत त्या अडचणीतसुद्धा कसा मार्ग आपल्याला काढता येईल, कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन आपल्याला कसं निर्माण करता येईल, जे बंच गुळीघड झाले ते वाचवता कसे येतील, लहान बंच आपल्याला मोठे कसं करता येतील आणि हे सगळं करत असताना उत्पादन खर्च कमी करून उत्पादन कसं वाढवता येईल, ह्या सगळ्या विषयावर संवाद साधण्यासाठी मी आपणाशी बोलण्यासाठी तिथं येतोय. 19 तारखेला सायंकाळी ठीक 6 वाजता, 19 ऑक्टोबरला सायंकाळी ठीक 6 वाजता वलखेड फाट्यावर दत्तकृपा मंगल कार्यालयात येतोय. माझी विनंती आहे की आपण ही तिथं या. द्राक्षबाग आपल्याला कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्याच्या बाबतीत जो संवाद साधता येईल तो संवाद साधण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद.